नमस्कार, Nanda's kitchen तुमचं स्वागत आहे. उपवास म्हटलं की एक तर sabudana वडे किंवा sabudana खिचडी आपण उपवासाला बनवतो, पण sabudana वडे अनेक वेळेला खाल्ले असतील, पण अशा वेगळ्या पद्धतीने sabudana गोलवडा कधी खाल्लाय का किंवा बनवलाय का? नसेल बनवला तर माझ्या अशा वे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी हे sabudana वडे बनवणार आहे. तर चला, जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो sabudana दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर न एक इंचभर पाणी शाबू बुडेल इतपत टाकून दोन तासासाठी भिजत ठेवलेला होता. तर इथे बघू शकता sabudana मस्त भिजला आहे आणि मोकळा सुटसुटीतही झालेला आहे, बघू शकता. इथे मी चार बटाटे शिजवून सोलून घेतलेले आहेत, पण इथे मी दोन बटाट्याचाच वापर करणार आहे. आता वडे बनवण्यासाठी एक मसाला तयार करूया. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची आपल्या तिखटानुसार कमी जास्त टाकायची. वरून थोडीशी कोथिंबीर, एक कढीपत्ता. जर कोथिंबीर कढीपत्ता तुम्ही उपवासाला खात असाल तर टाका, नाही तर स्किपही करू शकता. वरून थोडंसं जिरं टाकून हे वाटण मिक्सरला पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर पहा, मस्त बारीक वाटून घेतले. आता इथे मी बटाटे हाताने स्मॅश न करता खिसून घेणार आहे. बटाटा खिसून घेतल्याने काय होतं, वड्याला चिकटपणा खूप छान येतो. जर बटाटा आपण खिसून न घेता हाताने स्मॅश करून टाकला तर वड्याला आपल्याला जशी बाइंडिंग पाहिजे तसं येत नाही. तर दोन बटाटे खिसून घेतलेत, बाकीचे दोन बटाटे मी काढून ठेवलेत. आता हा खिसलेला बटाटा साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. वरून एक चमचा मीठ, मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचे. शेंगदाणे भाजून त्याच्यावरची साल काढून असे जाडसर शेंगदाणे खलबत्त्यात वाटून घेतलेत. वरून जो आपण मिक्सरला मसाला वाटलेला होता तोही यामध्ये ऍड करायचा आहे. इथे मी अर्धा लिंबू थोडासा पिळून घेते, जर खात असाल तर टाका. लिंबूचा रस टाकल्याने वड्याची जी चव आहे ती छान मस्त अशी वेगळीच लागते. आता छान हे हाताने मिक्स करून घ्यायचं. शाबूचे वडे बनवताना मात्र sabudana खूप असा मोकळा सुटसुटीत नसावा, थोडासा त्यामध्ये ओलसरपणा असावा, तरच बटाटा आणि शाबूचे बाइंडिंग परफेक्ट होतं. आता होईल तितकं हे शाबू वडेचं मिश्रण छान हाताने स्मॅश करून मळून घ्यायचंय. तर पहा, शाबू वडेचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याला साईडला ठेवून तोपर्यंत आपण या वड्यासोबत खाल्ली जाणारी उपवासाची चटणी बनवून घेऊया. एकदम इझी पद्धत आहे, अगदी दोन मिनिटात बनवून तयार होईल. त्यासाठी इथे मी चार ते पाच हिरवी मिरची, मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायची, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, शेंगदाणे मी सोलून न घेता असेच टाकलेले आहे, थोडासा अद्रकचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर. मगाशी जो आपण अर्धा लिंबू वड्यामध्ये पिळून घेतलेला होता त्या लिंबूमधील थोडासा रस मी एक चमचाभर घेतलेला आहे. वरून थोडंसं पाणी टाकून याची मिक्सरला एकदम बारीक फाईन पेस्ट बनवून घ्यायची. तर पहा मस्त याची बारीक चटणी करून घेतलेली आहे. चटणी आपल्याला पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार पाणी ॲड करायचं. आता ह्या चटणीला आपण एक तडका देऊया. तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घेतलंय मी. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, गॅस मी बंद केलेला आहे. वरून कढीपत्त्याची पाने टाकून हा तडका ह्या चटणीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचंय. ही झाली आपली वड्यासोबत खाल्ली जाणारी उपवासाची चटणी. आता इथे आपण शाबूचे वडे बनवायला घेऊया. त्या अगोदर पहिल्यांदा याचे गोळे बनवून घ्यायचे. तर इथे मी असे छोटे छोटे साईजमध्ये याचे गोल वडे करून घेणार आहे. अशाच पद्धतीने बाकीचे गोळे करून घ्यायचे. असे वडे केले ना तर खूप छान होतात, अगदी करायलाही सोपे आणि खायलाही लहान मुलांना तर खूप आवडतात. एक वेळेस अशा पद्धतीने करून पहा, खूप छान वडे हे तयार होतात. तर पहा मस्त असे हे छोटे छोटे बॉल करून झालेले आहेत. आता इथे मी वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल मात्र पहिल्यांदा चांगलं गरम करून घ्यायचंय आणि नंतर मगच मीडियम गॅस करून घ्यायचा आणि मग हे वडे तेलामध्ये सोडायचे. तेलामध्ये हे जेवढे वडे बसतायत तेवढे सोडायचे. छोटे छोटे वडे असल्यामुळे बघू शकता एकाच वेळेस भरपूर सारे तळले जातात. सुरुवातीला मात्र हलवायचं नाही लगेच, थोडंसं तेलामध्ये सेट झाले की हलक्या हाताने खालीवर करून घ्यायचं. हे वडे छोटे छोटे असल्यामुळे ह्या वड्यांना जास्त वेळ तळायची गरज लागत नाही, कारण हे वडे लगेच आतपर्यंतही तळले जातात. अगदी दोन ते तीन मिनिटात तळून तयार होतात. अजिबात तेलामध्ये फुटत नाही किंवा तेलकटही होत नाही, तुम्ही बघू शकता. आणि एकाच वेळेस एवढे वडे तेलात तळले जातात. त्याच त्याच पद्धतीने वडे बनवण्यापेक्षा अशा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने नक्की करून पहा. वडे तळून झालेले आहेत, आवाजावरून ऐकू शकता. वरून एकदम क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. या वड्याची साईज बघू शकता, तळल्यानंतरनं थोडासा फुलला जातो हा वडा, बघू शकता. अशाच पद्धतीने बाकीचेही वडे तळून घेणार आहे. पहा मस्त असं हे सगळे वडे तळून झालेले आहेत. पाव किलो sabudana आणि दोन बटाटेमध्ये भरपूर सारे हे वडे तयार झालेले आहेत. खायला आणि चवीला मात्र अप्रतिम लागतात. आणि त्याचबरोबर ही अशी चटणी असेल तर मग विचारूच नका, उपवासाचा बेत मात्र अगदी जबरदस्तच होतो. थोडंसं वेगळ्या नवीन पद्धतीने ह्या महाशिवरात्रीला तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. एकदम इझी ही उपवासाची sabudana वड्याची रेसिपी आहे. जर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर असे छान छान व्हिडिओ माझे तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.